हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाओ, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत, हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवात करते. हळू बोलते कारण की अद्वैत झोपलाय आणि उशीर झालेला आहे. चला कपडे वाळत घालायचे आहेत. कपडे वाळत घालता घालता तुमच्याशी गप्पा मारते.
तर अद्वैत झोपलेला, त्यामुळे पटापट काम आवरून घेतलं आणि मुलं शक्यतो झोपलेली असली की कामं पटापट होतात. जर न्यू मदर असेल कोणी तर ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या की जर समजा बाळ झोपले तर पटकनी काम आवरून घ्यायचं, नाहीतर मग काय होतं, म्हणजे माझा अनुभव सांगते मी. सुरुवातीला काय व्हायचं, आरूच्या वेळेस आरू झोपला की मी पण मग असं वाटायचं बराच वेळ झाला मोबाईलच पाहिला नाही आहे, म्हणून मग तो झोपलाय मग जरा निवांत वेळ म्हणून मोबाईल घ्यायची हातामध्ये की मग खूप वेळ त्या मोबाईलमध्येच जायचा आणि मग आरू उठायचा आणि सगळं काम तसंच राहायचं. पण अद्वैतच्या वेळी आता म्हणतात ना अनुभवाचे बोल, तसं काहीसं, त्यामुळे मग आता तो झोपला की मी आधी माझं सगळं काम आवरून घेत असते आणि त्यानंतर ना मोबाईल आणि इतर गोष्टी. आणि अद्वैत झोपलाय म्हणता म्हणता अर्धी कपडे वाळत घालून झाली.
तर कपडे वाळत घालतानाच माझी आदुडी उठलेली आहे. माझे पिल्लू, काय झालं? भोपा झाला तुझा? हा आदू, नुसतं रडायचं, नुसतं रडायचं, <laughs> नुसतं रडायचं. काय झालं? झोप झाली की आम्हाला असं रडायला येतं, हो ना आदू? हो ना पिल्लू? तर चला आता अर्धी कपडे वाळत घालायची राहिली आहेत, पटपट कपडे वाळत घालते. आणि अजून आदुडीची शंभू व्हायची आहे. रात्री आम्ही आल्यानंतर ना आदुडी खूप दमली होती, मग खूप पटकनी झोपली आणि सकाळी उठला, थोडंसं खाल्लं पिल्लं आणि लगेचच झोपला. हां आदू, दुखतंय का काय तुझं? हां पिल्लू, पिल्लूला काय बोलायचं नाहीये, केसांवर सरक. तर ठीक आहे, चला आता पटकन आदूला आंघोळ घालून घेते. कपडे पाहिजे तर आल्यावरती सुद्धा वाळत घालता येतील, उशीर होतोय हो ना आदू? चला चला आवरते आणि निघते आरूला आणायला. झालं? तर आम्ही
जेवण करतोय. मुगाच्या डाळीचा डाळकांदा केलेला. आणि आरू आत्ताच आलाय शाळेत ना, जेवण वगैरे करायला बसलोय दोघांनी. परत त्यांचा डान्स चालू झालाय, परत गाणं लागले. ए नको वाढव आता आवाज आरू, नको बास तेवढाच. आणि त्यांना बसायला जेवायला म्हणून हे दोन डबे घेऊन आले. ते दोघं बसले होते त्या डब्यावरती जेवणासाठी. आणि आता कंटिन्यू ते गाणं लागतंय ना, तर दोघे पण नाचतात. आओ करे डांस शुरू, जोर से झूमे हम तुम झूमे नाचो, कि देखो तुमको हिला दो, कभी ये मचाता है हरदम बेकाबू, रोज ये करता है नई नई गड़बड़, सबको हंसा देगा सिंगर.
काकी.
ए येड्या.
काकी.
आरू, वेडा आहे का तू? वरती आल्यापासून चाललंय त्याचं काकी काकी म्हणून. आणि ताई आता गेल्या, एक झाला अर्धा पाऊण तास. अद्वैत तर अर्धा पाऊण तास झाला गेल्या. सांगितलं की नाही काय माहीत मी ब्लॉगमध्ये आधी. ताईंना तर 9वा महिना आहे, तर मग डिलिव्हरीसाठी त्या आईकडे गेल्या ते. आणि आता आरूला करमणार नाही आहे. आणि खरंच असं जाताना आहे ना, असं खूप भरून आल्यासारखं वाटत होतं, पण हसत हसत निरोप द्यायचा असतो कोणाला पण. तर आता वरती येऊन आता ह्याचं दादा दादा चाललंय आणि आरूचं इथे काकी काकी चाललं होतं बराच वेळ.
दादा. काकी काकी.
असं करतोय.
काकी काकी काकी.
आणि पण काही नाही, भाऊजी वगैरे जातील आधीमध्ये तर त्याला घेऊन जातील हो ना. काकांसंग जायचं मग तू भेटायला काकीला, हो की नाही?
काका मी त्रास देतो मग.
त्रास देतो का तू? मग नाही द्यायचा.
नाही, त्रास नाही देत, त्रास नाही.
नाही देत ना? पडन तर पडन पडन पडन. तर चालेल, आता वाजले ते 5 वाजून 20 मिनटं झाले ते.
अरे यार बाबा, हे बी विसरलो गॉगल.
गॉगल विसरले का? जाऊ दे. आज हे ऑफिसचा मोबाईल आणि गॉगल विसरून गेलेत आणि आरुने मोबाईल विसरल्यामुळे खूप वेळ मोबाईलच बघत होता हो ना.
का जाऊन गेले सगळं?
विसरून गेले रे ते, आज घाईत गेले ना, उशीर झालता आज, मग घाईघाईत गेले.
मला मला बी जायचं.
कसं कसं चाललंय? तुला पण जायचं होतं कुठं?
बाबा.
बाबांसोबत ऑफिसला?
नाही, दिनेश काका
मग <laughs> दिनेश काका का जायचं होतं का? सांगते मी बाबांना न्यायला.
का?
तुला जायचंय तर. आदुडीचं काहीतरी वेगळीच बडबड चाललेली असती एकट्याची.
कधी?
आणि आरूची जरा तब्येत आहे ना डाऊन वाटते आज.
मम्मी नाही.
ए त्याला काय नको करू, का करतो त्याला तसं आरू? असं नाही करायचं आरू, तो छोटा आहे.
केस ओढत होता ना आदू, असं नाही करायचं, तू असं नाही, त्याला सांगायचं ना बाळा, तो छोटा आहे. तर आरूला जरा कणकण आल्यासारखं वाटतंय आणि सर्दी झाली आहे. सर्दीमुळे की काय त्याला कणकण आली आहे. कालचं फिरणं बादलेलं आहे लगेच, हो ना. अद्वैत नको ना बबडे, नको मारू त्याला, नको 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 नको, जाऊ दे. तू इकडे ये, माझ्या ह्या साईडला बसतो. आणि दोघांचं जरा म्हणून पटत नाही. नको.
मी सायकल करला.
सायकल खेळायची का आता?
हा.
तर चालेल, चला आता चहा वगैरे.
आता काकी गेली तर सायकलच खेळायला लागलं.
काकी गेली आहे तर आता करमत नाही, सायकलच खेळणार आहे म्हणतोय.
सायकलच
आणि ताईंला जाऊन अजून काहीतरी 20 एक मिनिटं झाले असतील आता.
नाही, तशी 5:30 झाली होती.
मग ठीक आहे, चला आता चहा वगैरे करते. आणि डोकं पण कशाने काय माहीत खूप दुखायला लागलंय, असं जडजड वाटतंय नुसतं.
तिथं
नाही आले बाळा, तू पडशील तिथं, तू नाही आले बबडी पप्पा.
बाबा बाबा बोले बाबा बाबा
काय नाही आले पप्पा? अगं नाही आले,
बाबा
अगं नाही आले माझी बाई. अगं पडशील तिथलं, चल. नाही आले पप्पा, चल ना. किती वेळ झालं पप्पा पप्पा कोणाच तरी ऍक्टिवाचा आवाज आला. पप्पांनी ते झाडू घ्यायचं, झाडून घ्यायचं आपल्याला. चला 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 चला. गाडीचा आवाज येतोय ना कोणाच्या तरी, त्याला वाटतं पप्पाच आलेत त्याचे. अद्वैत पडशील बाळा, चल. अगं नाही आले पप्पा, पडशील तू, पडणार तू तसा. त्याला जबरदस्तीने घरात आणलंय ना, तर तिथे येऊन लोळतोय. काय झालं? झाली सुरुवात, रडून झालं आताच. काय झालं? काय करायचं? उघडायचा दरवाजा. अगं पप्पांचं लाडकं बाळ ते. अजून खूप वेळ आहे बापरे, आताशी बघ किती वाजले ते. अगं हो हो माझं पिल्लू. ऐ अरे पप्पा नाही आले, पप्पा आले असते तर वरती येणार ना लगेच. आपण फोन करू, फोन करू, फोन करू, चला फोन करूया पप्पांना. अगं नाही आले पिल्लू, बडं नाही गप, चल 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 फोन करू चल. खूप आठवण येते पप्पांची, हो ना? हो ना आदू? हा बंद बंद, हा बंद करायचं इथे.
अरे वा, चला घरात आता. झालं बंद करून. त्याला समजवणं म्हणजे ना त्याला खूप अवघड जातं अद्वैतला समजवायचं म्हटलं तर. पप्पा पप्पा सारखं बस बस बस. आणि लय बटणं खेळायला लागतात असे बोर्डची, पण भीती वाटते, शॉक वगैरे बसत नाही तसा, पण नको नको. तर चालेल चला, आता ह्याला काहीतरी खायला देते, कारण की बराच वेळ झालाय त्यांनी खाऊन, 5 वाजता खाल्लं होतं, आता 7:30 झाले. आरू झोपला, त्याला अचानक झोपायला तो इथेच झोपलाय, अभ्यास करत होता आणि तसंच झोपून गेलाय. तर आता त्याला पण नेऊन आत ठेवते आणि आदूला काहीतरी खायला देते आणि मग तुम्हाला भेटते. हे आलेत आणि जेवणं वगैरे झालीत आमची.
आणि पेन मध्ये पाणी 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 पाणी.
हां हां, खुश खुश हॅपी बाबा आले ना. तर यांचं काहीतरी चाललंय, तरी ठीक आहे चला. कोथिंबीर निवडते मी, मेथीची भाजी निवडून झाली आहे, आता कोथिंबीर निवडायला घेतली आहे आणि उशीर झालाय, 10 वाजले ते. आता पटापट कोथिंबीर निवडते आणि मग इथलं आवरते, भांडी वगैरे झाली आहेत, जेवण झाले. चला आजचा ब्लॉग मग इथेच संपेल. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन, तोपर्यंत बाय.